हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि Bhagyashree creation in मराठीमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सुंदर असा बो कसा विणायचा हे पाहणार आहोत. तर खूप सोपी पद्धत आहे आणि अगदी झटपट होते. तर हे तुम्ही हेअर क्लिपला लावू शकता किंवा स्वेटरवर लावू शकता, सॉक्सवर लावू शकता किंवा कॅपवर लावू शकता किंवा बेबी फ्रॉकवर लावू शकता. खूप सारे उपयोग आहेत. तर व्हिडिओ सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सर्वात अगोदर काय करायचं आहे, आपल्याला एक सिंपल गाठ मारून घ्यायची आहे. सिंपल गाठ मारल्यानंतर इथे आपल्याला चेन विणायचे आहेत. तर चेन थोडीशा ढिल्या विणायच्या आहेत. तर हे पाहू शकता. तर 1 2 3 4 आणि 5. तर इथे मी 5 चेन विणलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, सुईवर 3 वेळेस धागा सुईवर घ्यायचा आहे. 1 2 3 आणि हा 1 4. तर 4 झाल्यानंतर हे जे आपण 5 साखळ्या घेतल्या होत्या, ह्या पहिल्या साखळीमध्ये आपल्याला काय करायचं आहे, पहिल्या साखळीतून धागा काढायचा आहे. परत ह्या दोनाचा एक, ह्या दोनाचा एक, ह्या दोनाचा एक आणि ह्या दोनाचा एक. तर असा आपल्याला एक मोठा खांब बनवायचा आहे. तर आणखीन एक वेळेस मी सांगते हा मोठा खांब कसा बनवायचा. 1 2 3 आणि 4. 4 वेळेस सुईवर वेढा घेतला. आता ह्या पहिल्या चेनमधून एक वेळेस काढायचा आणि ह्या दोनाचं एक, दोनाचं एक, दोनाचं एक, दोनाचा एक आणि दोनाचा एक, पूर्ण शेवटीपर्यंत असंच करायचं आहे. तर आणखीन एक वेळेस सेम प्रोसेस रिपीट करायची आहे. 4 वेळेस सुईवर वेढा घ्यायचा, एक वेळेस साखळीतून काढायचा आणि दोनाचा एक दोनाचा एक करत पूर्ण खांब तयार करायचा. आता काय करायचं आहे, 1 2 3 4, 4 साखळ्या विणायच्या. तर साखळ्या थोड्याशा ढिल्या विणायच्या. इथं मी थोडं गच्च विणल्यामुळे 5 घेत आहे, ढिल्या विणल्या तर 4च घ्यायच्या. आणि ही जी साखळी आहे इथे आपल्याला स्लिप स्टिच करून घ्यायचं आहे. स्लिप स्टिच केल्यानंतर परत आणखीन एक वेळेस तिथेच स्लिप स्टिच करून घ्यायचं आहे.
परत त्या चेनमध्येच एक वेळेस स्लिप स्टिच करायचं आहे आणि परत 1 2 3 4 साकळ्या घ्यायच्या, साकळ्या थोड्या ढिल्या घ्यायच्या आणि परत 1 2 3 4 4 वेळेस सुईवर वेढा घेतला, परत ह्या साखळीतून काढायचा, परत दोनाचा एक दोनाचा एक, आपल्याला पूर्ण ह्यावरचे धागे कंप्लीट होईपर्यंत दोनाचा एक दोनाचा एक करायचा. तर असे आपल्याला 3 खांब घालायचे, तर मी आणखीन 2 खांब घालून घेते. तर हे पाहू शकता इथे मी हे 3 खांब तयार केलेले आहेत आणि 4 साखळ्या विणून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, परत त्याच होलमध्ये स्लिप स्टिच करून घ्यायचा आहे आणि एक्स्ट्राचा धागा थोडंसं दूरवर कट करून घ्यायचा आहे. थोडंसं दूरवर कट केल्यानंतर हे पाहू शकता आपला बो तयार झालेला आहे. तरीसुद्धा आपण काय करणार आहोत, एक सरगाठ मारणार आहेत. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला सरकती गाठ मधोमध मारून घ्यायची आहे. 1 किंवा 2 घेऊ शकता, म्हणजे व्यवस्थित आकार येईल. पाहू शकता किती सुंदर असा आकार आलेला आहे. तर मग फ्रेंड्स, तुम्हाला आजचा माझा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.